गोल्या, काय करावं रे आता, म्हणजे मला काहीच कळत नाहीये.
माझ्याकडे गाईड आहे.
हा.
आपण चोरी करायची का?
एवढी मोठी सुगंधा, एवढी मोठी सुगंधा बसल्यावर नाही तुझी गाडी पंक्चर होत.
हा
मी बसल्यावर बरी होती लगेच.
सुगंधाचं वेगळं आहे, तुझं वेगळं आहे.
काय वेगळं आहे?
माझा मित्र पण आहे सोबत. टेन्शनच घेऊ नका, 100% काम होणार. आ या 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 या.
ए काय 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 झालं?
अरे बाप शेठ, चांदी झाली चांदी.
अगं बाबो.
आता टेन्शनच घ्यायचं नाही, तुझी मी चांदी करणार.
अरे वा, सत्ते पे सत्ता हो या यक्के पे दुकान.
ए पत्ता टाक.
तो मला म्हणला तुमच्या गावात आहे ना मला साबणाची फॅक्टरी टाकायची, रोडटच त्याला जमीन पाहिजे. त्याला जर एखाद्याची जमीन आपण शोधून दिली तर त्यात शेट टेव जर व्यवहार झाला तर आपल्याला कमिशन आहे ना. ते जरा महत्वाचं काम होतं तुमच्याकडे.
काय बोल. बरं चल, तू इकडे काम आहे.
हा मग बोला ना, तुम्हाला बघायचं का?
हा,
आता मी कोणाचंच ऐकत नसतो.
खरे
अजिबातच नाही ऐकायचं.
चला तुम्ही माझ्या सोबत चला.
हा पोंगळे घे, पोंगळे घे,
चला आता मी दाखवतोच.
हा चकना लागन.
चल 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 तू चल.
हा
अरे शांत राहा. प्रत्येक गोष्टीला भांडण हा पर्याय असतो का रे?
बरोबर आहे.
चुकलो मी, पैशासाठी माझ्या काळ्या आईला विकायला निघालो होतो.
मेवा मेवा गावरान मेवा.